ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
PM Narendra Modi व माजी केंद्रीय मंत्री शरद पवार आले एकाच व्यासपीठावर एकत्र. PM मोदींनी केलेल्या कृतीमुळे उपस्थितांनी वाजवल्या टाळ्या. पहा नेमकं काय घडले. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाच्या सोहळ्यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या संदर्भात व्यासपीठावर केलेल्या कृतीने उपस्थितांनी टाळ्या वाजवत या कृतीचे कौतुक केले आहे. पहा नेमकं काय घडले.
98व्या अखिल भारतीय मराठी शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. आपण सर्वजण लहानपणापासून पर्वचा म्हणत असताना या ओळी म्हणत आलो. त्या शुभंकर अशा दिव्यांच्या प्रज्वलनाने 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते होत आहे. या संमेलनाच्या अध्यक्षा, ज्येष्ठ संशोधक, लेखिका आदरणीय डॉक्टर तारा भवाळकर, महामंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापक उषाताई तांबे, प्रमुख पाहुणे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, मावळते अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन संपन्न झालेलं आहे.
विशेष म्हणजे या कार्यक्रमाच्या उद्घाटनावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या हाताला धरून उद्घाटन सोहळ्यामध्ये त्यांना मान दिला. यामुळे अनेकांनी याचे कौतुक केले असून उपस्थितांनी टाळ्या वाजवत याचे स्वागत केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.